तू राहा काय आजीजवळ व्यवस्थित. हां ओके, आम्ही येतो काय लगेच परत. चला मम्मी निघतो आम्ही.
ते पाचशे घे सुट्ट.
हम्म. चल निघू काय? घेतले पैसे मी. हम्म. पडलो. चला जाऊया परी आता पुण्याला. टाटा करा सगळ्यांना. पैसे दिले ना माझ्याकडे आणि.
मम्मीला दिल्यात ते बसला दिले पाचशे, ते दिले पाचशे.
चला चल मम्मी, बाबू बसलाय बसू दे. चल निघतो. परी
चिल्लर घेतली
पुण्यात आलेस ना तू आता? ए परी, आता घर आवरायला लागणार ना आपल्याला सगळं.
तर सगळं एका सगुणाच्या एका कडून
हा
अब महंगी जांचें और बड़े बड़े इलाजों में लाखों रुपए खर्च करने से पहले, असहनीय दर्द
घर काय दाखवण्यासारखं नाही आता मंडळींना.
बाथरूम मध्ये कपडे बिपडे आहेत ते पण दाखवून जा.
के और ज्यादा बढ़ने से पहले, चलने फिरने से पूरी
होय ना?
चार का पाच ड्रेस आहेत.
तरह लाचार होने से भी पहले, आयुर्वेद की इस महान खोज पर एक बार विश्वास करके देखिए।
बर ते हे करा ना, चॅनल म्यूट करा की.
अभी फोन उठाइए और।
लिंबू कशाला आणलेस?
कुठं कुठनं सुरुवात करायची काम करायला, असं झालंय आता.
ते दूध दूध तेवढं बघून ये.
आराम जो केलाय ना तो सगळा बाहेर पडणार आहे.
ते दूध तेवढं बघून ये.
हां चहा पण मीच ठेवलाय, दूध पण बघते.
ते बघून ये. आलाय तर इथनं सुरुवात करा चहा दुधापासून.
चला कामाला लागूया, जसं टाईम भेटेल तसं शूट करेन आणि मग भेटेन तुम्हाला. तर मंडळी मी गुरुवारी आलेले आहे पुण्याला आणि आज होता रविवार, तर अमोलला सुट्टी होती, त्यामुळं आम्ही चाललेलो आहोत डीमार्टला. कारण आल्यापासून खूप जास्त कामं केलेली आहेत. कपडे होते, भांडी खूप जास्त होते, हे जास्त कामं होते, घर पण नीट आवरायचं होतं. आणि मग आज अमोलने रविवार असल्यामुळं आम्हाला बाहेरच नाश्ता करायला नेलेलं आहे. परी
शूज काढले.
व्हेज क्रिस्पी कोणाला? परीला. परी छान आहे, आवडलं? आवडलं? तर आल्यापासून खूप जास्त काम होतं आणि आज बाहेरच खाण्यात आलं, त्यामुळं बरं वाटलं. त्यानंतर आज आम्ही डीमार्टला आलो, कारण गावी जायचं म्हणून सामान भरलेलं नव्हतं घरातलं. मग तेच जे रोज लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या घेतलेल्या आहेत. तेलाचा डब्बा काही घेतला नाही कारण परी झोपलेली होती त्यामुळं. मग तो उद्या घेण्याचं ठरवलं आणि आज जे काही सामान आमचं महत्त्वाचं होतं ते सगळं घेतलं डीमार्टमधून आणि घरी आलेलो आहोत. त्याचबरोबर येताना आम्ही मटणसुद्धा आणलेलं आहे, कारण रविवार असल्यावरती यांना जास्तच मूड होतो मटण, चिकन, मासे वगैरे खायचा, म्हणून आज मटण घेतलं आहे आणि त्याची रेसिपीसुद्धा पुढे मी शेअर केलेली आहे.
आणि घरी आल्यानंतर खूप जास्त काम केल्यामुळं मी जास्त शूट पण करत बसलेले नाही, त्यामुळे इथून पुढचे आपले व्हिडिओज जे आहेत ते रेग्युलर येण्याचा प्रयत्न मी करेनच, कारण की घरामध्ये आल्यानंतर घराची अवस्था खूपच विचित्र झालेली होती. सगळीकडे धूळ वगैरे होती, भांडे वगैरे सगळे साफ केलेले आहेत आणि खूप जास्त काम असल्यामुळं मी शूट करत बसलेलेच नाही आहे काही. जे काही महत्त्वाचं होतं ते शूट केलं आहे आणि थोडक्यात व्हिडिओ पाठवायचं काम केलेलं आहे. बघू शकता इथे आल्यानंतर चहा बनवला आहे आणि मटणसुद्धा बाजूला ठेवलं आहे, ज्याला आता मी मॅरिनेट करायला घेणार आहे, कारण मटण मॅरिनेट झालं की छान शिजतं, त्यामुळं मग मी आधीच मॅरिनेशन करायचं ठरवलेलं आहे. सगळ्यात आधी मटण छान धुवून घेतलं, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे दही, अद्रक लसूण कोथिंबीर याचा मसाला, त्याचबरोबर मटण मसाला आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. एवढ्याच गोष्टी घातल्यात आणि छान मॅरिनेट केलेलं आहे. आता नंतर फक्त कांदा टोमॅटो घालून आमचं कोल्हापुरी लाल तिखट घालून शिजवायचं काम बाकी आहे. अशा पद्धतीनं केल्यानंतर अमोलला जास्त याची चव आवडते म्हणून मग असंच करायचं ठरवलेलं आहे. एकच केलेलं आहे ग्रेव्हीमध्ये, तर ते आल्यानंतर शिजवायचं आहे. आता आम्ही दुसऱ्या कामासाठी बाहेर चाललेलो आहोत, पण ते काही काम आमचं झालं नाही, त्यामुळे मग ते सगळ्या गोष्टी मी काही तुम्हाला सांगत बसलेले नाही.
हात द्या माझा.
जेव्हा ते काम होईल तेव्हा ते सांगेनच मी. तर अशा पद्धतीनं नंतर संध्याकाळची जी फेरी होती ती थोडीशी वाया गेली, पण परीला इथे छान आतिषबाजी बघायला मिळालेली आहे आणि परी खूपच वेगळा दंगा करत होती इथे बघितल्यानंतर, तिला खूप आनंद झालेला होता.
घ्या तिला.
आणि अशा प्रकारे आमची फेरी वाया गेली. इथे परीसाठी शूजसुद्धा बघत होते, पण ते काही मला आवडले नाहीत, तिच्या साईजमध्ये भेटलेच नाहीत. तर घरी आल्या आल्या लगेचच मी मटण करायला घेतलं, कारण ते छान मॅरिनेट झालेलं. सगळ्यात आधी थोडंसं तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे, कोल्हापुरी लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे. हे सगळं छान परतून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे आता मॅरिनेट केलेलं हे मटण. मस्त मॅरिनेट झालेलं आहे. खोबरंसुद्धा मी याच्यामध्ये टाकलेलं आहे बघा, आणि थोडंसं काळा मसाला टाकलेला होता, तर ते सगळं मी तुम्हाला मगाशी सांगायला विसरले. तर हे सगळं मस्त हलवून घेतलेलं आहे. छान एकजीव झाल्यानंतर कुकरचं झाकण लावलं आहे, थोडंसं पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे, कारण मग ते करपू नये याच्यासाठी. जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढंच पाणी टाकलेलं आहे. आमच्या दोघांच्यासाठी थोडंसंच पाणी टाकायचं होतं मला, म्हणून मग मी जास्त काही पाणी टाकलेलं नाही. आणि जसं त्यांना आवडतं त्या पद्धतीनं बनवलं आहे, त्यामुळे छान कॉम्प्लिमेंटसुद्धा मला मिळालेले आहेत की मटण खाल्ल्यानंतर. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्कीच अशा पद्धतीनं ट्राय करू शकता. गरम पाणी इथे ॲड केलं आहे आणि मस्त कुकरचं झाकण लावून एक पंधरा ते वीस मिनटं शिजवलेलं आहे. अगदीच पंधरा ते वीस मिनटात हे छान शिजून जातं. तर अशा पद्धतीनं केल्यानंतर मग भाकरी तर पाहिजेच, म्हणून मग यांच्यासाठी तांदळाची भाकरी बनवलेली आहे आणि माझ्यासाठी ज्वारीची भाकरी. तर अशा पद्धतीनं हे छानसं ताट मी आता वाढून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही या मंडळी जेवायला. आज सोमवार आहे, बरेच जण सोमवारी खात नसतील. हे कालचं रविवारचं मी सगळं तुमच्याबरोबर आज शेअर करत आहे.
आणि इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. प्लीज चॅनलवर नवीन असाल, आजच व्हिडिओ बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघता येतील. त्यानंतर सोमवारी सकाळी मी भावाला भेटण्यासाठी इथे कात्रजच्या चौकात आलेली होती. भाऊ माझा पुढे खराडीला जाणार होता. जाता जाता त्यानं मम्मीनं माझ्यासाठी पाठवलेलं सामानसुद्धा दिलेलं आहे. आणि मग मी तेलाचे भाव वाढत चाललेले आहेत म्हणून मी यांना जाता जाता डीमार्टलासुद्धा घेऊन गेले आणि पटकन तेलाचा डब्बासुद्धा घेतलेला आहे. शुभमला काही उतरता आलं नाही कारण त्याला ऑफिससुद्धा जॉईन करायचं होतं, म्हणून मग तो तसाच पुढे गेला आणि आम्ही आलेलो आहोत घरी. तर व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटूया.